अंधार दाटलेला होता. शहरातील रस्त्यांवर तुरळक गाड्यांची वर्दळ चालू होती. रमा आपल्या खोलीच्या खिडकीत उभी होती. बाहेर रिमझिम पाऊस पडत होता आणि थंड हवा तिच्या चेहऱ्याला स्पर्श करत होती. तिच्या हातात एक गरम कॉफीचा कप होता, पण तिचं लक्ष बाहेरच्या शांततेत गुंतलं होतं. आज रमाचा वाढदिवस होता. तसं तर तिला वाढदिवस साजरे करायला फार आवडत नव्हतं, पण आज ती थोडी उदास होती. आई-वडील आणि भाऊ शहराबाहेर गेले होते आणि ती घरात एकटीच होती. मित्रमैत्रिणींनी तिला फोन करून शुभेच्छा दिल्या, पण तिला एकटेपणा जाणवत होता. रात्रीचे दहा वाजले होते. रमा आता झोपायला जाणार होती. तेवढ्यात तिच्या मोबाईलची रिंग वाजली. अनोळखी नंबर. तिने थोडा वेळ विचार केला आणि मग फोन उचलला. हॅलो, ती हळूच बोलली. दुसऱ्या बाजूने एक पुरुष आवाज आला, हॅलो, रमा, तू ठीक आहेस? रमाला तो आवाज ओळखीचा वाटला, पण तिला आठवत नव्हतं की तो कोण बोलत आहे. कोण बोलत आहात? तिने विचारलं. मी मी तुझा मित्र अमित, तो म्हणाला. अमित? रमाच्या डोक्यात विचार फिरू लागला. अमित नावाचे तिचे खूप मित्र होते. कोणता अमित? मला आठवत नाहीये. अगं, आपण कॉलेजमध्ये सोबत होतो, आठवत नाही तुला? अमित म्हणाला. त्याच्या आवाजात थोडी निराशा होती. रमाला थोडं आठवलं. ओ, तू अमित आहेस. किती दिवसांनी फोन केलास? कुठे होतास इतके दिवस? मी इथेच होतो. तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या म्हणून फोन केला, अमित म्हणाला. धन्यवाद, रमा म्हणाली. तिला थोडं आश्चर्य वाटलं होतं की अमितने तिला इतक्या वर्षांनी फोन कसा केला. काय करते आहेस तू? अमितने विचारले. मी एकटीच आहे. आई-वडील आणि भाऊ बाहेरगावी गेले आहेत, रमा म्हणाली. ओ, मग तू बोर झाली असशील, अमित म्हणाला. हो, थोडं, पण ठीक आहे, रमा म्हणाली. त्यानंतर ते दोघे खूप वेळ बोलत होते. त्यांनी कॉलेजच्या दिवसांच्या आठवणी काढल्या, गप्पा मारल्या आणि एकमेकांच्या आवडीनिवडीबद्दल बोलले. रमाला अमितशी बोलताना खूप आनंद झाला. तिला असं वाटलं जणू तिचा एखादा हरवलेला मित्र तिला परत मिळाला आहे. बोलता बोलता रात्रीचे बारा वाजले. रमा म्हणाली, अमित, आता खूप रात्र झाली आहे. आपण उद्या बोलूया. हो, नक्कीच. तू काळजी घे, अमित म्हणाला. तू पण, रमा म्हणाली आणि तिने फोन कट केला. फोन ठेवल्यावर रमा विचार करत राहिली. अमितने तिला इतक्या वर्षांनी फोन का केला? त्याला खरंच तिची आठवण आली होती की काही कारण होतं? दुसऱ्या दिवशी रमाला दिवसभर अमितच्या फोनची उत्सुकता लागून राहिली होती.
तिने अनेकदा आपला मोबाईल चेक केला, पण त्याचा कोणताही मेसेज किंवा कॉल आलेला नव्हता. तिला थोडी निराशा आली. काल रात्रीचा तो संवाद खरंच झाला होता की तिला फक्त भास झाला होता, असा विचार तिच्या मनात येऊ लागला. संध्याकाळी रमा आपल्या बाल्कनीत बसून चहा पीत होती. आकाशात नारंगी आणि गुलाबी रंगांची उधळण झाली होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. पुन्हा तोच अनोळखी नंबर. तिने पटकन फोन उचलला. हॅलो, रमा म्हणाली. रमा, कशी आहेस? दुसऱ्या बाजूने अमि अमितचा आवाज आला. रमाला खूप आनंद झाला. मी ठीक आहे, तू कसा आहेस? काल रात्रीनंतर तुझा फोन आला नाही म्हणून वाटलं. ती बोलता बोलता थांबली. अमित हसला. अरे, कामात थोडा व्यस्त होतो. तुला काल बोलताना खूप बरं वाटलं. खरंच कॉलेजचे दिवस आठवले. हो, मला पण. तू इतके वर्ष कुठे होतास? काय करत होतास? रमाने उत्सुकतेने विचारलं. मी मी याच शहरात होतो. एक छोटासा व्यवसाय सुरू केला होता, त्यात थोडा बिझी होतो, अमितने संक्षिप्त उत्तर दिलं. त्यानंतर त्यांचे बोलणे पुन्हा रंगले. अमितने त्याच्या व्यवसायाबद्दल सांगितलं आणि रमा तिच्या नोकरीबद्दल बोलली. त्यांना जाणवलं की इतक्या वर्षांनंतरही त्यांच्यात बोलण्यासाठी खूप काही आहे. त्यांच्या आवडीनिवडी अजूनही बऱ्याच अंशी जुळत होत्या. बोलता बोलता अमित म्हणाला, रमा, मला तुला प्रत्यक्ष भेटायला आवडेल. जर तुला वेळ असेल तर आपण कॉफीसाठी भेटू शकतो? रमाला हे ऐकून आनंद झाला. तिच्या मनात कुठेतरी तीही त्याला भेटायला उत्सुक होती. हो, नक्कीच. कधी भेटायचं तुला? तिने विचारलं. उद्या संध्याकाळी, याच कॅफेमध्ये जिथे आपण कॉलेजमध्ये नेहमी भेटायचो. अमितने विचारलं. रमाला ते कॅफे आठवलं. त्यांच्या मैत्रीच्या अनेक आठवणी त्या कॅफेशी जोडलेल्या होत्या. हो, चालेल, मी नक्की येईन, ती म्हणाली. त्यानंतर त्यांनी उद्याच्या भेटीची वेळ आणि ठिकाण निश्चित केलं आणि फोन कट केला. फोन ठेवल्यावर रमाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. तिला असं वाटत होतं जणू तिच्या आयुष्यात काहीतरी नवं सुरू होणार आहे. त्या अज्ञात नंबरवरून आलेला एक कॉल तिच्यासाठी एक नवी संधी घेऊन आला होता. दुसऱ्या दिवशी रमा दिवसभर त्या भेटीच्या आतुरतेने वाट बघत होती. तिने आपल्यासाठी सुंदर कपडे निवडले आणि आरशासमोर अनेक वेळा स्वतःला न्याहाळलं. संध्याकाळी ती वेळेच्या आधीच कॅफेमध्ये पोहोचली.
टेबलवर बसून ती अमितची वाट बघत होती. तिच्या मनात काल रात्रीपासूनचे सगळे विचार फिरत होते. अमित खरंच बदलला असेल का? त्यांची मैत्री पुन्हा पहिल्यासारखी होईल का? तेवढ्यात तिला दारातून एक व्यक्ती येताना दिसली. तो अमित होता. थोडासा बदललेला, पण त्याचे डोळे आणि हसणं ती विसरली नव्हती. तिच्या ओठांवर नकळत एक स्मितहास्य उमटलं. अमित तिच्या टेबलाजवळ आला आणि म्हणाला, "रमा, तू इथे आहेस? तू खरंच आलीस यावर माझा विश्वास बसत नाहीये." "अमित," रमा म्हणाली आणि तिच्या डोळ्यात आनंदाश्रू जमा झाले. त्यानंतर ते दोघे खूप वेळ बोलत बसले. त्यांच्या गप्पांना वेळेचं बंधन नव्हतं. त्यांनी त्यांच्या आयुष्यातील अनेक गोष्टी एकमेकांना सांगितल्या. रमा आणि अमितला पुन्हा एकदा जाणवलं की त्यांच्या मैत्रीत एक खास गोष्ट आहे, जी वेळेच्या ओघातही कमी झाली नव्हती. त्या अज्ञात नंबरवरून आलेल्या एका कॉलने त्यांच्या आयुष्यात एक सुंदर आणि अनपेक्षित वळण आणलं होतं.